नमस्कार. आज आपण बोलणार आहोत आपल्या ग्रहाच्या एका अदृश्य पण खूप खूप महत्वाच्या अशा संरक्षण कवचाबद्दल. हो, ओझोनच्या थराबद्दल. कधी विचार केलाय की जमिनीवरचं आपलं अस्तित्व हे आकाशातल्या एका अदृश्य ढालीमुळे टिकून आहे? एक अशी ढाल जी आपल्याला सूर्याच्या घातक किरणांपासून वाचवते. जर ही ढाल नसती तर कदाचित आज आपण पाहतो तसं जीवन पृथ्वीवर अस्तित्वातच नसतं. मग चला तर जाणून घेऊया या अदृश्य संरक्षण कवचाबद्दल. हे नक्की आहे तरी काय आणि कुठे आहे? आपल्या पृथ्वीभोवतीचे जे वातावरण आहे ना, त्याचे अनेक थर आहेत. आपण राहतो तो सगळ्यात खालचा थर म्हणजे ट्रोपोस्फियर. पण आपली जी गोष्ट आहे ती घडते याच्याही खूप वर, एका विशिष्ट भागात ज्याला स्ट्रॅटोस्फियर असं म्हणतात. स्ट्रॅटोस्फियर म्हणजे नक्की काय? तर ढग, पाऊस, वादळं हे सगळं जिथे घडतं त्याच्याही वरचा हा थर. मोठी विमाने वगैरे याच थराच्या खालच्या बाजूने उडतात. आणि याच शांत, स्थिर स्ट्रॅटोस्फियरमध्ये आहे ओझोन वायूचा एक थर, आपल्या ग्रहाचं ते अदृश्य कवच. इथे एक गोष्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे ओझोन म्हटलं की तो नेहमीच चांगला असतो असं नाही. जो ओझोन खूप उंचावर स्ट्रॅटोस्फियरमध्ये आहे तो आपला मित्र आहे, तो आपलं रक्षण करतो. पण जो ओझोन जमिनीजवळ आपल्या आजूबाजूला असतो तो प्रदूषणाचा भाग आहे आणि तो आपल्या आरोग्यासाठी खूप वाईट आहे. मग एवढ्या महत्वाच्या संरक्षण कवचाला धोका निर्माण झाला तरी कसा? इथूनच सुरू होते गोष्ट आकाशाला पडलेल्या एका छिद्राची. आणि या गोष्टीचा खलनायक कोण होता? तर क्लोरोफ्लोरोकार्बन्स किंवा सोप्या भाषेत सी एफ सीज. ही माणसाने बनवलेली रसायनं होती. आठवते? जुने फ्रीज, ए सी, स्प्रेचे डबे या सगळ्यांमध्ये हे सी एफ सीज वापरले जायचे. आणि यांची सगळ्यात मोठी अडचण काय होती माहितीये? हे इतके पक्के होते की वातावरणात गेल्यावर लवकर नष्टच व्हायचे नाहीत. हे सी एफ सीज इतके धोकादायक का होते हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी ओझोन नैसर्गिकरित्या कसा बनतो हे बघावं लागेल. बघा, खूप उंचावर स्ट्रॅटोस्फिअरमध्ये काय होतं, सूर्याची जी अल्ट्राव्हायोलेट किरणं आहेत ती ऑक्सिजनच्या रेणूंना म्हणजे ओ टूला तोडतात. मग हा तुटलेला एकटा ऑक्सिजन अणू म्हणजे ओ दुसऱ्या ऑक्सिजनच्या रेणूशी म्हणजे ओ टूशी जाऊन मिळतो आणि तयार होतो ओझोन म्हणजे ओ थ्री. हे एक नैसर्गिक चक्र आहे जे सतत सुरू असतं, एकदम संतुलित. पण सी एफ सीजमुळे हे सगळं गणितच बिघडलं. हे सी एफ सीज जेव्हा स्ट्रॅटोस्फिअरमध्ये पोहोचले तेव्हा सूर्याच्या किरणांनी त्यांच्यातून क्लोरीनचा अणू बाहेर काढला आणि हा एक क्लोरीनचा अणू म्हणजे एक छोटा राक्षस. तो थेट ओझोनच्या रेणूवर हल्ला करतो, त्यातला एक ऑक्सिजन अणू हिसकावून घेतो. पण गंमत म्हणजे त्यानंतर तो स्वतः पुन्हा मोकळा होतो आणि दुसऱ्या ओझोनच्या रेणूवर हल्ला करायला तयार. ही एक कधीही न संपणारी विनाशकारी साखळी सुरू झाली.
आणि ही साखळी किती विनाशकारी होती, तर आता जो आकडा समोर आहे तो ऐकून खरंच धक्का बसेल. एक फक्त एक क्लोरीनचा अणू वातावरणातून निघून जाण्याआधी तब्बल एक लाख ओझोन रेणूंचा नाश करू शकतो. हो, एक लाख. विचार करा, यामुळे ओझोन जेवढा तयार होत होता त्याच्या कित्येक पटीने जास्त वेगाने तो नष्ट होऊ लागला. या सगळ्याचा परिणाम काय झाला? तर ओझोन होल किंवा ओझोनचं छिद्र. आता हे म्हणजे आकाशाला पडलेलं एखादं खरं खरं भोक नाहीये, तर अंटार्क्टिकावरच्या वातावरणातला ओझोनचा थर इतका पातळ झाला होता की त्याला छिद्रचं नाव दिलं गेलं. आणि ही गोष्ट एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पहिल्यांदा शास्त्रज्ञांच्या लक्षात आली, तेव्हा तर जगात खळबळच उडाली. बरं, पण ओझोनचा थर पातळ झाला तर त्याने नेमकं काय होतं? त्याचे धोके तरी काय आहेत? आपण सुरुवातीला ज्या ढालीबद्दल बोललो ती ढाल म्हणजे हा ओझोनचा थरच. तो सूर्याची सगळ्यात घातक अशी अल्ट्राव्हायलेट बी म्हणजे यू व्ही बी किरणं अडवतो. पण जेव्हा ही ढालच कमकुवत होते तेव्हा साहजिकच ही धोकादायक किरणं सरळ जमिनीपर्यंत पोहोचू लागतात. आणि याचे परिणाम खूपच गंभीर आहेत. माणसांमध्ये त्वचेचा कॅन्सर, मोतीबिंदू यांसारखे आजार वाढतात. आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होते. आणि एवढंच नाही, शेतीतल्या पिकांवर, समुद्रातल्या छोट्या जीवांवरही याचा खूप वाईट परिणाम होतो. म्हणजे विचार करा, अख्खी अन्नसाखळी धोक्यात येते. पण जेव्हा हे संकट किती मोठं आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलं, तेव्हा एक ऐतिहासिक गोष्ट घडली. संपूर्ण जग एकत्र आलं. ही गोष्ट आहे माणसाच्या एकजुटीची. आणि मग गोष्टी खूप वेगाने घडल्या. बघा, एकोणीसशे सत्तरच्या दशकात शास्त्रज्ञांनी फक्त इशारा दिला होता. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये जेव्हा ते ओझोन छिद्र सापडलं तेव्हा सगळ्यांनाच या धोक्याची तीव्रता कळली. आणि मग फक्त दोन वर्षात म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये जगातले जवळजवळ सगळे देश एकत्र आले आणि त्यांनी मॉन्ट्रियल करारावर सह्या केल्या. या कराराचं महत्त्व इतकं आहे की संयुक्त राष्ट्रांचे तेव्हाचे सरचिटणीस कोफी अन्नान यांनी त्याला आजपर्यंतचा सगळ्यात यशस्वी आंतरराष्ट्रीय करार असं म्हटलं होतं. कारण या करारानुसार सगळ्या देशांनी मिळून ठरवलं की सी एफ सी एस सारखी ओझोनला धोका पोचवणारी रसायनं बनवणं आणि वापरणं टप्प्याटप्प्याने पूर्णपणे बंद करायचं. तर मग या सगळ्या प्रयत्नांचा काही फायदा झाला का? आपलं ते संरक्षण कवच, ती अदृश्य ढाल आता बरी होत आहे का? आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच आपण यशस्वी झालो. सी एफ सीजवर जी जागतिक बंदी घातली गेली तिचा खूप चांगला परिणाम झाला आहे. वातावरणातल्या क्लोरीनचं प्रमाण आता हळूहळू कमी होतंय आणि त्याचे सकारात्मक परिणाम स्पष्टपणे दिसू लागले आहेत. शास्त्रज्ञांचा अंदाज आहे की आपला ओझोनचा थर हळूहळू बरा होतोय आणि जर सगळं असंच व्यवस्थित सुरू राहिलं तर साधारण या शतकाच्या मध्यापर्यंत तो पुन्हा एकोणीसशे ऐंशी सालच्या पातळीवर पोहोचेल. ही खरंच आपल्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांची एक खूप मोठी यशोगाथा आहे.
तर ओझोनच्या थराची ही संपूर्ण गोष्ट आपल्याला एक खूप महत्त्वाची शिकवण देते. ती ही की जेव्हा विज्ञान आपल्याला धोक्याचा इशारा देतं आणि त्यावर विश्वास ठेवून संपूर्ण जग आपले मतभेद विसरून एकत्र येतं, तेव्हा आपण कितीही मोठ्या संकटावर मात करू शकतो. मग हाच धडा, हीच एकजूट आपण हवामान बदलासारख्या आजच्या मोठ्या जागतिक समस्या सोडवण्यासाठी वापरू शकू का? हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे..